भारतीय जनता पार्टीचा.
शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025 भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे उमेदवार रवींद्रजी गोंदकर यांच्या प्रचारानिमित्त प्रचाराचा नारळ आणि शुभारंभ सर्व कार्यकर्ते आणि महिला भगिनींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. प्रचार नारळ कार्यक्रमाच्या पहिल्या उपस्थित माता भगिनींनी नगरसेवक पदाचे उमेदवार रवींद्रजी गोंदकर यांचं औक्षण करत रवींद्र गोंदकर यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तरी यावेळी मतदारांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
हे इलेक्शन माझं नसून सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं आहे. त्याच्यामुळं ही सर्व गोरगरीब जनता माझ्या बरोबर खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर प्रचार करीत आहे आणि माझं स्वतःच इलेक्शन हे राहिलेलं नाही, त्याच्यामुळे हे स्वतः जनतेनेच हातात घेतलेलं आहे. गेल्या काही 10-15 वर्षापासून सातत्याने केलेलं काम गोरगरीब जनतेसाठी रात्रचा दिवस आणि दिवसाची केलेली रात्र आणि त्यातून हा कार्यानुभव आलेला आणि त्यातून जनतेसमोर जाताना जनतेने मला किंवा आमच्या टीमला प्रतिसाद देताना असं भरभरून सांगतात का हे इलेक्शन तात्या आमचं आहे, तुमचं राहिलेलं नाही. इलेक्शन हे इलेक्शन असतं, काही गोष्टी ग्राउंडवर जायचं असतं, भावनात्मक किंवा विवश होऊन किंवा खूप अतिउत्साहात पण जायचं नसतं. कॅम्पेनिंग करायचं असतं, जनतेने स्वीकारायचं नाही स्वीकारायचं, साथ द्यायची नाही द्यायची, आपला चेहरा पाहून जनतेला पटलं तर लीड देतील, नाही पटलं तर त्यांच्या मनातलं जे असेल ते असेल. पण माझी प्रामाणिक इच्छा आहे का जनतेच्या अंतपर्यंत, अंत्योदय ज्याला आपण म्हणतो, शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत विकास होणार नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. भगवंताने जन्म देताना हिंदू मुस्लिम केलेलं नाही, त्याच्यामुळे आपण हिंदू आणि मुस्लिम हा भेदभाव करणंच योग्य नाही असं मला वाटतं.
सबका मालिक.
आणि बाबांची शिकवण आहे श्रद्धा आणि सबुरी आणि सबका मालिक एक.
लतीफ शेख नाव आहे माझं. प्रभाग क्रमांक 8 मधून आमचे शिर्डी शहर अध्यक्ष रवी तात्या गोंदकर पाटील हे नेतृत्व करत आहे आणि त्यांच्या जोडीला पोपट भाऊ शिंदे जे होते ते आता समजा बिनविरोध निवडून आलेले आहे. तर तात्यांसाठी सर्व जाती धर्मातले लोक नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये एकत्र आलेले आहे. तर तात्यांना ह्या वार्डामधून भरघोस मतांनी सर्वांनी निवडून द्यावे आणि विखे पाटलांची जी कामं आहे, खासदार साहेब असतात, नामदार साहेब असतात, पूर्वी खासदार बाळासाहेब विखे पाटील असत का मुस्लिम समाजावर त्यांचं प्रेम आहे. हिंदू, मुस्लिम, इथं दलित, जेवढे बी सर्व जाती धर्माचे लोक आहे, हे सबका मालिक एकता जो संदेश घेऊन बाबांच्या नगरीमध्ये सगळे एकत्र आहे आणि आम्ही सर्व इकडं निघालेलो आहोत प्रचार फेरीमध्ये. तात्यांना उत्कृष्ट असा सर्व जाती धर्माचा जो आहे तो पाठिंबा भेटत आहे. तर 8 नंबर मधून तात्या प्रचंड मतांनी निवडून येणार आहे आणि साहेबांची जी कामं आहे त्या कामाच्या बलबुत्यावर, विकासाच्या मुद्द्यावर हे मतदान होत आहे. कमीत कमी मुस्लिम समाजाचं 950 मतदान आहे आणि त्या 950 मतदानाचा पर्यंत कमी वेळेस तात्यांना आम्ही 700-800च्या वर जे ते लीड आम्ही या मतदारसंघातून देणार आहोत. तात्या, रवी तात्या हे नेता कमी आणि मित्र जास्त आहे. रवी तात्यांचा जनसंपर्क एवढा दांडगा आहे तर शिर्डी शहरामध्ये त्यांच्यासारखा एकही युवा नेतृत्व नसेल तर तळागाळापर्यंत सर्व सर्व जाती धर्मासाठी रात्री बेरात्री जे तो धावून जाणारं नेतृत्व म्हणजे रवी तात्या आहे.
आज शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025 माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शन होत आहे. यामध्ये वार्ड क्रमांक 8 मध्ये आमचे बंधू रवी तात्या गोंदकर हे कमळ या चिन्हावर उभे आहेत. तसेच शिर्डी नगराध्यक्ष पदासाठी जयश्रीताई विष्णुपंत थोरात हे उभे आहेत. तर आज आमची नारळ फोडून गुरुदेव दत्ताच्या चरणी नारळ वाहून आज प्रचारास सुरुवात झाली. यामध्ये बहुसंख्येने आम्ही मतदारांना आवाहन करतो की रवी तात्या गोंदकर कमळ आणि आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयश्रीताई थोरात यांना कमळ या चिन्हावर प्रचंड अशा बहुमताने निवडून द्यावे. मी या सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आपण समोरच्याचं डिपॉझिट सुद्धा ठेवू नये अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना आवाहन करतो की आपण मतदान करावे.